नमस्कार सर्वांना, मी तुषार पुयाड, एक्झाम गुरु या यूट्यूब चॅनलवर तुमचे परत एकदा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक म्हणजे दहावीमध्ये टॉप मिळवलेले, जवळपास त्यांना चौऱ्याण्णव पॉईंट मग वीस पर्सेंट जवळपास त्यांनी घेतलेले आहे दहावी दहावी एक्झाम बोर्ड म्हणजे एस एस सी टेन्थमध्ये त्यांनी. तर आज आपण त्यांच्याबद्दल त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहे आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये ते सांगतील की आपल्याला त्यांनी अभ्यास कसा केला, त्यांचं अभ्यासाचं नियोजन कसं होतं, पेपर कसा सोडवला. आणि महत्त्वाचं म्हणजेच हा जो इंटरव्ह्यू आहे तो दोन भागामध्ये आपण डिवाईड करणार आहे. पहिला भाग म्हणजेच काय, त्यांनी अभ्यास कसा केला आणि दुसरा भाग म्हणजेच काय, पेपर कसा सोडवावा. तर चला तर आपण आपल्या इंटरव्ह्यूला सुरुवात करूया. तर सर्वात म प्रथम तर तुमचं अभिनंदन.
Thank you so much.
तुमचं नाव सांगा पहिले तर.
माझं नाव श्लोक अशोक चौधरी आणि मी माझं टेन्थ बोर्ड भरत ज्ञान मंदिरम वर्धा या स्कूलमधनं पासआउट केलं आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला किती मार्क मिळाले?
मला ninety four point twenty marks मिळाले.
Ninety four point twenty. खूप छान, अभिनंदन तुमचं तर सर्वप्रथम.
Thank you.
तर तुम्ही दहावीचा अभ्यास कसा म्हणजे नेमकं कसं काय केला,
नेमकं म्हणजे सुरुवात सुरुवात तर मी दहावीची उन्हाळ्याचं जेव्हा नववीचे खतम झालं होतं त्यानंतरच मी उन्हाळ्या समर वॅकेशनमध्ये स्टार्ट करून दिलं होतं.
सुरुवात कशी केली दहावीची?
यूट्यूबवरनं ऑनलाईन जे काही क्लासेस होते माझे, मी ते फॉलो करत गेलो. म्हणजे एक शेड्यूल बनवला की दिव दिवसातून एवढे एवढे तास या या विषयाला द्यायचे आणि अशा प्रकारे मी ते केलं.
पाळत गेले.
हां.
बरं, तुम्ही ट्युशन वगैरे लावले का याच्यासाठी?
हो, ट्युशन वगैरे लावले होते.
कोणत्या याच्या सब्जेक्टसाठी लावले समजा?
मी सायन्स आणि मॅथ्ससाठीच लावले होते.
सायन्स आणि मॅथ. मला समजलं की सायन्समध्ये तुम्हाला चांगले मार्क आहे. किती मार्क आहे?
Ninety four marks.
Ninety four आहे. आणि मॅथमध्ये त्याच्यापेक्षा चांगले मार्क आहे म्हणून. <laughs>
मॅथमध्ये हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड आहे.
हां, बघा मित्रांनो, हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड यांनी मार्क घेतलेले आहे मॅथमध्ये, खूप त्यांचं अभिनंदन. सोबत सोबत मॅथची स्ट्रॅटेजी कशी काय आखली तुम्ही?
मॅथ्सची स्ट्रॅटेजी म्हणजे बाकी काही नव्हतं, फक्त जे प्रॅक्टिस प्रॉब्लेम होते आणि जे कन्सेप्ट होते ते क्लिअर ठेवले आणि प्रॅक्टिस करत गेलो.
अच्छा अच्छा. आणि पेपर सेट वगैरे सोडवले का?
हो, पेपर सेट वगैरे सोडवले होते. ते दिवाळीच्या नंतर नवनीतचा पेपर सेट होते, त्यावरूनच पूर्ण प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व केले होते आणि ट्वेंटी वनमधनं पण प्रॅक्टिस केली होती.
ट्वेंटी वन म्हणून, ठीक आहे.
हां.
आणि ट्वेंटी वनचा वगैरे तुम्हाला तिथं फायदा झाला का?
हां, फायदा झाला होता आणि खूप सारे प्रॉब्लेम त्यामधले आले पण.
आणि दुसरी गोष्ट म्हणजेच आता आपण अभ्यासाविषयी बोलू. तर अभ्यासाचं तुम्ही शेड्यूल कसं बनवला होता तुमचं रोजचं?
शेड्यूल माझा रोजचा जर मी सांगू की एक एक तास प्रत्येक विषयाला दिला होता. समर वॅकेशनची गोष्ट, कारण स्कूलच्या आणि ट्युशनच्या टायमामध्ये तर ते पॉसिबलच नव्हतं एक एक तास वगैरे देणं, कारण की त्यांचंच खूप वर्कलोड व्हायचं. तर समर वॅकेशनमध्येच मी स्टार्ट केलं होतं यूट्यूबवरनं. खूप सारे म्हणजे चॅनल्स आहे जे हेल्प आउट राहते आणि एक तास मी सायन्सला द्यायचो, मॅथला द्यायचो आणि असं मग सगळ्या विषयाला देत असो.
ठीक आहे. तर सध्या तर आपल्या समजा याच्या याच्याकडे एवढा वेळ नाही आहे यांच्याकडे, ठीक आहे. आता दिवाळीनंतर यांच्याकडे समजा खूप वेळ म्हणजे तीन महिने राहतील, ठीक आहे. दिवाळीमध्ये तीन ते चार महिने राहतील. तर यांचं नियोजन कसं करतील हे समजा, तो यांच्याकडे काही मार्गदर्शन?
आता तीन चार महिने राहिले आहेत, तर सगळ्यात पहिले तर कन्सेप्ट क्लिअर ठेवले पाहिजे यांनी, सायन्स आणि जे काही विषय आहे हिस्ट्री वगैरेसाठी.
हम्म.
आणि मग जे नवनीतची एक म्हणजे पेपर सेट येतं, त्या त्यांनी ते घ्यायला पाहिजे आणि ते फॉलो करायला पाहिजे.
हम्म.
ते पण हेल्पफुल राहतात. तुमच्या पेपर सेट म्हणजे तुम्ही किती तासात पेपर सॉल्व करू शकता ते तुमचं इम्प्रूव्हमेंट होतं त्यामध्ये.
तुम्ही रायटिंग स्किलची पण याच्यामध्ये प्रॅक्टिस भरपूर केली.
रायटिंग स्किलची पण त्यामध्ये प्रॅक्टिस राहते.
हम्म. तुम्ही पेपर वगैरे सोडून बघितले का मग?
केली होती, सोडून बघितले होते. त्या नवनीतच्या पेपर सेटमध्येच तसे पेपर राहते,
म्हणजे त्या नवनीतच्या पेपर सेटमध्ये तुम्हाला सोडवण्यासाठी पण पेपर भेटते.
सोडवण्यासाठी पेपर असते तेच त्यासाठीच असते.
व्हेरी गुड, छान.
आणि दिवाळीच्या नंतर तेच म्हणजे तुमची आतापर्यंतची जी प्रेझेंटी स्कूलमध्ये झाली तेवढी खूप असते. आणि दिवाळीच्या नंतर थोडंसं स्कूलचं कमीच करायला पाहिजे, कारण मग टाईम जास्त इकडे द्यायला पाहिजे पेपर सेट सॉल्व करण्यात वगैरे वगैरे.
हम्म. अच्छा अच्छा. दुसरी गोष्ट म्हणजेच याच्यामध्ये समजा तुम्ही बुक कोणकोणते वापरता समजा?
बुक्स बेसिकवाले ते शाळेचे आणि नवनीतचे वगैरे काहीच.
बेसिकवाले शाळेचे आणि ट्युशनमधून काही नोट्स वगैरे भेटल्या होत्या का?
ट्युशनमधनं पण नोट्स वगैरे प्रोव्हाइड झालं होतं.
अच्छा अच्छा. दुसरं म्हणजेच तुम्ही अभ्यास किती वेळ करत होते दिवसाचा?
दिवसाचं तसं तर ट्युशन स्कूल वगैरे पकडून सा सात आठ तास तर ते होऊनच जायचे.
सात आठ तास.
हां.
ठीक आहे. आणि ऑनलाईनचं आता <laughs> महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईनच्या बाबतीत थोडं बोलायला पाहिजे. ठीक आहे, तर ऑनलाईनचा वापर कसा केला तुम्ही या पद्धतीत म्हणजे तुमच्या स्टडीमध्ये?
ऑनलाईन स्टडीमध्ये तर म्हणजे काही चॅनल्स होते, त्यांना फॉलो केलं, जसं की जे आर ट्युटोरियल्स आहे, आणखी एक दोन चॅनल्स आहे एस पी डब्ल्यू बी वगैरे, ते खूप सा चांगल्यानी सांगतात टेनच्या बारेमध्ये आणि चांगल्यानी कन्सेप्ट एक्सप्लेन करतात.
हम्म.
बस त्यांचंच फॉलो केलं. आणि लास्ट एक्झाम डेजमध्ये पण त्यांचे जे येते व्हिडिओ ते पण बघितले, ते खूप हेल्पफुल असतात. म्हणजे ते एक्झामच्या एक्झामच्या दिवशी सकाळीसुद्धा ते वन शॉट व्हिडिओ टाकतात आणि ते सुद्धा खूप हेल्पफुल असतात, कारण त्या ते जे क्वेश्चन त्यामध्ये देतात ना तेच पेपरमध्ये येतात.
ठीक. पण एक गोष्ट म्हणजेच काय आहे, आता ऑनलाईन स्टडी करत असताना ऑनलाईन तर केलीच पाहिजे, पण ते डिस्ट्रॅक्शन
डिस्ट्रॅक्शन्स जे आहे आता ते आपल्यावर आहे की कशा प्रकारे वापर करतात.
ते जे आहे त्याच्या बाबतीत.
आता डिस्ट्रॅक्शन तर आता मी पण यूज केला आहे, माझ्या वेळेस पण खूप होते, पण जर तुमचं will power चांगला आहे आणि तुम्हा तुमचं एम जे फिक्स्ड आहे, जर तुम्ही त्याच्यावरच काम केलं तर ते होणार.
हम्म.
बाकी डिस्ट्रॅक्शनवर लक्ष नाही द्यायला.
ठीक आहे, ठीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजेच आप आता एक प्रश्न म्हणजेच काय, अभ्यासात सातत्य कसं टिकून ठेवावं, तुम्ही कसं टिकून ठेवलं होतं म्हणजे याच्याविषयी जर सांगितलं तर विद्यार्थ्यांना चांगला फायदा होईल. कारण आतापर्यंत समजा जो विद्यार्थ्याचा वेळ आहे तो समजा याच्यामध्येच गेला अभ्यास करण्यामध्येच, सोबतच ट्युशन करण्यामध्ये, त्यांना अभ्यासाला खूप वेळ कमी भेटेल.
ट्युशन करण्यामध्ये
आता दिवाळीनंतर त्यांचा अभ्यासामध्ये थोडासा वेळ भेटेल, कारण शाळेचं प्रमाण कमी होते आणि याच्यानंतर समजा सिलेबसही अर्धा जास्त संपलेला असतो.
कमी होतं.
त्याच्यानंतर समजा जर आता समजा जर अभ्यासाचं नियोजन जर करायचं झालं तर नियोजन कसं करता येईल आपल्याला समजा?
याच्यानंतर तर फक्त पेपर सेटवर लक्ष द्या. जे कन्सेप्ट आतापर्यंत क्लिअर झाले असणार त्याला तसंच राहू द्या आणि पेपर सेट मॅक्झिमम सॉल्व करा, कारण की त्यांची तुमची स्पीडसुद्धा वाढणार पेपर सॉल्व करण्याची, जे बोर्ड्समध्ये खूप जास्त हेल्पफुल असते.
पेपर सॉल्व करण्याची महत्त्वाचं म्हणजे आणि पेपरचा तुम्ही अभ्यासही खूप केला आहे. व्हेरी गुड, छान. तर अशा पद्धतीने आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपण एक सब्जेक्ट वाईज होतो, ठीक आहे. आता तुम्ही मराठीचा या विषयाला कसं प्रेफर करत होते आणि मराठी समजा विषयासाठी कोणकोणते बुक रीड केले होते?
मरा मराठीचं म्हटलं तर आपली ओन लँग्वेज आहे पेपर आहे, तर त्याचं तर काही हेच नव्हतं.
लँग्वेज पेपर असते. <laughs> हां.
फक्त ग्रामर वगैरे वाचून जायचं, बाकी काही नाही. आणि जे रूल्स असायचे रायटिंग स्किलचे वगैरे, बस तेवढंच केलं, बाकी काही नाही.
हम्म. हम्म. महत्त्वाचं म्हणजे त्याच्यातनी लँग्वेजमध्ये आता मी जर बघितलं समजा पेपर, त्याच्यामध्ये महत्त्वाचं बेसिक जर बघितलं आपण तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, बेसिक बेसिक गोष्टी कोणत्या करायला पाहिजे?
बेसिक बेसिक ग्रामर करायला पाहिजे, त्यामध्ये जेवढं काही येते ते, आणि रायटिंग स्किल, बस हे दोनच आहे.
हम्म.
कारण की मॅक्झिमम त्याच्यात मग पॅसेज आणि पोयमच येते, आणि पोयमचे पण जे ॲप्रिसिएशन वगैरे राहते ते केले पाहिजे.
हम्म. हो ना.
त्यामध्ये पूर्ण म्हणजे ते पेपरचं होऊन जातं.
हम्म, हम्म, हम्म. Very good. आणि महत्त्वाचं म्हणजे आता मॅथसाठी जे तुमच्या ते तुम्ही टॉप टॉप म्हणजे काय शंभरपैकी शंभर मार्क मिळवले किंवा शंभरपैकी शंभर गुण घेतले तुम्ही याच्यामध्ये, तर याचं थोडंसं नियोजन सांगा, याच्याबद्दल तुम्ही काय केलं
मॅथमध्ये तर सगळ्यात पहिले तर जेवढे काही फॉर्म्युले आहे, सगळे जे काही कन्सेप्ट आहे ते क्लिअर ठेवा आणि प्रॅक्टिस खूप पाहिजे. जर मॅथसाठी जर शंभरपैकी शंभर आणायचे असेल तर खूप जास्त प्रॅक्टिस करावी लागेल, अदरवाईज नाही होणार.
मॅथसाठी? Very good. आणि याची सायन्सची?
सायन्सचं पण तेच आहे की कन्सेप्ट क्लिअर ठेवा आणि बस, बाकी काही नाही. बाकी मग तर लिहिताच येतो ना असं.
व्हेरी गुड, काय हरकत नाही. महत्त्वाचं म्हणजे सायन्सचे काही क्वेश्चन बरं मागच्या वर्षीच काही क्वेश्चन रिपीट होतात का परत त्याच वर्षी?
रिपीट रिपीटच होतात. बोर्डची स्ट्रॅटेजीच ती असते की ते मॅक्झिमम क्वेश्चन रिपीट करतात.
अच्छा.
तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पण तुम्ही फॉलो करा. नवनीतमध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा देतात, तर त्याची पण प्रॅक्टिस करा आणि जे नवीन पेपर सेट देते त्यांची पण प्रॅक्टिस करा.
आणि महत्त्वाचं म्हणजे ते सोडवण्यासाठी पण पेपर सेट देतात आहे का नाही,
सोडवण्यासाठी पण असतात आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चनही असतात.
त्याची प्रॅक्टिस करणं मस्ट आहे
मस्त आहे, मस्त आहे. तेच म्हणजे हेल्पफुल असते एक्झाममध्ये एक्झाममध्ये.
एक्झाममध्ये. Very good. आणि एक म्हणजे दुस तिसरा एक हिंदी आणि इंग्लिश हे हे पण लँग्वेजेस पेपर आहे.
हे पण लँग्वेजेस आहे आणि त्यासाठी पण सेमच आहे.
याच्यामध्ये आपल्याला जर मार्क चांगले जर भेटवायचे, जसं की आपण बाकीच्या विषयाचे इतर ट्युशन लावतो, जसं की सायन्स आणि मॅथसाठी स्पेशली, आणि याच्यासाठी आपण ट्युशन लावत नाही.
मॅथ्सचं झालं स्पेशल.
याच्यासाठी समजा जर आपण आव याच्यापेक्षा जास्त आणखी थोडी जर हे डेव्हलपमेंट याच्यामध्ये दाखवली सोबत सोबत याच्यासोबत, तर आपल्याला चांगले मार्क घेता येतील.
गेल.
याच्याबद्दल काय सांगसाल तुम्ही, हिंदीबद्दल आणि इंग्लिशबद्दल, दोन्ही लँग्वेजचे?
याच्याबद्दल हिंदी आणि इंग्लिशबद्दल जर क सांगायचं असेल त्याच्यासाठी पण तेच आहे की ग्रामर आणि रायटिंग स्किलवरच फोकस करा, कारण ते पॅसेज वगैरे तर येतच असतात, पोयमचे ॲप्रिशिएशन वगैरे पण. आणि जर तुम्हाला आणखी हे करायचं असेल तर यूट्यूबवर खूप सारे अवेलेबल आहे, मराठी, इंग्लिश, हिंदी यांचे पण सुद्धा अवेलेबल असते त्यावर. जे मी चॅनल सांगितले J R tutorials, S B W B, हे सुद्धा त्यावर प्रोव्हाइड करतात.
Very good. आणि त्याच्यामधलं राहिलं आता हिस्ट्री, आणखीन तुमचे जे सब्जेक्ट असतात जॉग्राफी वगैरे, तर यांचं समजा तिथं एकत्र पेपर येतो त्यांचा.
जॉग्रफी वगैरे त्यांचं एकत्र येतं. हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्सचा वेगळा येतं आणि जॉग्रफी आणि इकॉनॉमिक्सचा वेगळा येतं.
Very good.
ठीक आहे. तर जॉग्रफी आणि इकॉनॉमिक्स थोडंसं इझी पडतं ॲज कम्पेअर्ड टू हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्स म्हणा, कारण की त्यामध्ये मॅक्झिमम हिस्ट्री आणि हे राहते आणि खूप स्टुडंट्सला तर ते बोरिंग जातात. <laughs> मी सुद्धा होतो त्यामध्ये, मलाही बोरिंग जायचं, जॉग्रफीसुद्धा बोरिंग जायचं.
कोणता तुम्हाला कोणता बोरिंग जात होता सब्जेक्ट?
हिस्ट्री आणि जॉग्रफी हे दोन्ही मला म्हणजे असा इंटरेस्ट नसायचा, पण तरी बोर्डसाठी तर करायच लागेल. आता इंटरेस्ट नसेल तरी काय करा. तर त्यासाठी सुद्धा म्हणजे महाराष्ट्र बोर्डची लिंक येते गुगलवर, महारा स्टेट बोर्ड, महाराष्ट्र बोर्ड जर असं तुम्ही सर्च केलं तर त्यावर सुद्धा ॲडिशनल इन्फॉर्मेशन क्वेश्चनसुद्धा तुम्हाला मिळतात आणि ते जर तुम्ही केले तर बोर्डमध्ये प खूप हेल्पफुल होतात ते. तर हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्ससाठी तर हे आहे की लर्निंगच खूप पाहिजे.
अच्छा, व्हेरी गुड. तर आपला हा म्हणजे महत्त्वाचा म्हणजे हा पूर्ण तुम्ही अभ्यासाची तुमची जी जर्नी आहे ती तुम्ही समजा थोडक्यामध्ये सांगितली. दुसरी गोष्ट म्हणजे आता जे समजा यांच्याकडे तीन महिने राहिले, तीन महिन्यामध्ये यांचं प्लॅनिंग कसं असलं पाहिजे पहिली गोष्ट तर म्हणजे त्याच्यानंतर यांनी अभ्यास किती अभ्यासाला किती वेळ दिला पाहिजे आणि सोबत सोबत तुम्ही यांच्यासाठी तीन महिन्यामध्ये जे राहिलेले महिने समजा दिवाळीनंतर त्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार स्वतः? पहिले म्हणजे प्लॅनिंग कसं असलं पाहिजे तीन महिन्यासाठी?
प्लॅनिंग तर असं असलं पाहिजे की आतापर्यंत तुमची प्रेझेंटी स्कूलमध्ये तर चांगली असली पाहिजे, सेवन्टी फाय पर्सेंटची प्रेझेंटी असली पाहिजे, कारण जर तेवढी नसणार तर बोर्ड नसेल तर मग दोन्ही पकडून चालू, तर तसं तर गेलं पाहिजे.
बरं, समजा नसेल तरी समजा असेल किंवा नसेल आपण दोन्ही पकडून चालू. आतापासून समजा ते तयारी जर लागले तर काय करायचं येते समजा प्लॅनिंग कसं असलं पाहिजे त्यांचं?
तर प्लॅनिंग असं असलं पाहिजे की तुम्ही तर पहिले कन्सेप्ट वगैरे क्लिअर ठेवा, हेच करा आणि जर नसेल तर पहिले त्याच्यावर फोकस करा आणि मग जे मी नवनीतचं वगैरे सांगितलं, नवनीतची गाईड्स घ्या, ट्वेंट ट्वेंटी वन वगैरे घ्या आणि त्याच्यावर पण मॅथ्सचे वगैरे प्रॉब्लेम सॉल्व करा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा आणि पेपर सेट सॉल्व करा. हेच राहणार दिवाळीच्या नंतर पेपर सॉल्व करणं, कारण की आपल्याला स्पीड इम्प्रूव्ह करायची आहे बोर्डसाठी.
महत्त्वाचं म्हणजेच आजच्या याच्यातून आपल्याला निदर्शन देणारी गोष्ट म्हणजेच काय, पी वाय क्यू करणे खूप महत्त्वाचं आहे. दुसरी म्हणजे प्लॅनिंग असं असलं पाहिजे की दिवाळीनंतर आतापर्यंत जे अभ्यास केला दिवाळीनंतर अप्लाय करायचा असतो आपल्याला, ठीक आहे. म्हणजेच काय पेपर सोडून तो आपल्याला अप्लाय म्हणजेच आपल्या बेस्ट नॉलेज आलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजेच आता या दिवाळीनंतर जे तुमच्याकडे राहिलेले वेळ आहे समजा याच्यामध्ये तुम्ही फक्त प्रॅक्टिस प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस याच्यावरच फोकस दिला पाहिजे. तर आमच्या विद्यार्थ्यांसाठी काय सांगाल तुम्ही शेवटच्या म्हणजेच काय? <laughs>
शेवटचं म्हणजे आता हेच की बस बरोबर प्लॅन प्लॅन ठेवा आणि त्याला एक्झिक्यूट करा, पूर्ण सॉल्व करा आणि यूट्यूबवर जे आहे त्यांना पण बघा, ते पण खूप हेल्पफुल करणार. जे एक्झाम डेजमध्ये येतात त्यांना तर बिलकुल बघा.
तर तसंच आपण एक नवीन चॅनल ओपन केलेलं आहे एक्झाम गुरु, यांच्यासाठीच केलेलं आहे विद्यार्थ्यांसाठी. समजा जे सब्जेक्ट जे आपण ज्या सब्जेक्टच्या ट्युशन लावत नाही त्या सब्जेक्टसाठी आपण इथं मार्गदर्शन करण्याचं समजा सुरू केलेलं आहे, ठीक आहे.
अच्छा.
तर हा आता आपला पहिला भाग झाला इंटरव्ह्यूचा. तर आता इंटरव्ह्यूमध्ये जो दुसरा भाग आहे, जो दुसरा पार्ट येणार आहे त्याच्यामध्ये आपण पेपर म्हणजे बोर्डामध्ये आपण ज्याच्यानंतर गेलो, भीती कशी वाटते, कसं असते वातावरण, कसं असते त्या ठिकाणचं, त्यानंतर पेपर कसे सोडवायला पाहिजे, ह्या गोष्टीचा आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहे. तर भेटू परत पुन्हा एकदा याच ठिकाणी याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.